नमस्कार. केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आज आनंदाची बाब म्हणजे ज्या हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेचा केळीच्या पीक विम्याच्या शेतकऱ्यांच्या विम्याच्या रकमेसाठी आपण पाठपुरावा करत होतो, त्यातल्या शेवटच्या दोन टप्प्यासाठी आता आपला संघर्ष सुरू आहे. नंबर एक की नऊ हजार सहाशे शेतकरी की ज्यांना पूर्णपणे पीक विमा मिळणं या ठिकाणी गरजेचं होतं, जे पात्र होते, पण शासन त्यांचा विमा भरायला तयार नव्हता आणि म्हणून परिणामस्वरूप आपण पाठपुरावा केला, शासनाला आपण इशारा देखील दिला होता आणि त्या सगळ्या संदर्भात पाठपुरावा केल्यानंतर आज त्रेपन्न कोटी रुपये नऊ हजार सहाशे की जे पात्र होते, अप्रूव्ह होते, परंतु प्रलंबित होते, यांना वेळेत मिळणं गरजेचं होतं, दिरंगाई झाली, पण आपण त्या ठिकाणी आज त्रेपन्न कोटी मिळाल्याचं समाधान त्या ठिकाणी आहे. आणि दुसऱ्या बाजूला की जवळजवळ अकरा हजार तीनशे शेतकरी की दुर्दैवाने राज्य शासनाच्या खरं तर स्पष्ट बोललं तरी चालेल की ई मॅपिंग करायचं का ई ॲपचं पकडायचं का तो सॅटेलाइटची इमेज पकडायची, म्हणजे नक्की क्षेत्र किती, या गोंधळामुळे दुर्दैवाने काही लोकप्रतिनिधी तर असंवेदनशील वागले की चुकीच्या पद्धतीने शेतकरी विमे लाटतायत, पण तसं नाहीये. जावे त्याच्या वंश तेव्हा कळे. प्रत्यक्ष काळ्या याची सेवा करताना, घाम गाळताना, भांडवल, व्याजाने पैसे, बायकोचं पत्नीचं सोनं मोडून ज्यावेळेस कपा ज्या ज्यावेळेस केळीची लागवड करून शेतकरी जगवतो त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं ना, ते दुःख हे असंवेदनशील नेते समजू शकत नाही. आणि म्हणून अकरा हजार तीनशे शेतकऱ्याच्या संदर्भात सोडून दिलेला प्रश्न आपण जिल्हास्तरीय समितीला भाग पाडलाय. त्यातले जवळजवळ आपले आपल्याला सहा हजार सहाशे शहाऐंशी इतक्या पात्र शेतकऱ्यांचा आपण त्या ठिकाणी पुराव्यासह प्रस्ताव मान्य केला आहे. आणि पुढच्या टप्प्यामध्ये या अकरा हजार तीनशे शेतकऱ्यांचे पुरावे असलेले की त्यांचं क्षेत्र लागवड होतं, सॅटेलाइटमध्ये काही तफावत त्या ठिकाणी दिसते, पण प्रत्यक्षात त्यांचे पुरावे आपल्याजवळ आहेत, अशा शेतकऱ्यांना विमा कसा मिळवून देता येईल त्यासाठी संघर्ष करूया. मी आज आपल्याला एवढाच विश्वास देईन, एक शेतकऱ्यांचा मुलगा या नात्यानं, एक लोकप्रतिनिधी या नात्यानं प्रामाणिकपणे आपल्यासाठी सदैव त्या ठिकाणी तत्पर राहील हा विश्वास देतो. आणि पुन्हा एकदा केळी उत्पादक शेतकरी आणि त्याचसोबत प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून एक रुपयात ज्यांना विम्याचं कवच मिळालं होतं त्या शेतकऱ्यांचा देखील आपण पीक कापणी प्रात्यक्षिक करून त्यांना देखील आता मार्चला त्याचा कालावधी संपल्यानंतर त्याचा जो त्या ठिकाणी पीक कापणी प्रात्यक्षिकानुसार कसा परतावा देता येईल आपला तोही प्रयत्न आहे की त्या शेतकऱ्यांना मोठी रक्कम मिळून त्यांना देखील त्या ठिकाणी दिलासा देता येईल. त्यामुळे मी मनापासून आपल्या या शेतकऱ्यांना सांगेन की अडचणीवर मात करूया, दुष्काळावर मात करूया आणि आहे त्या शेतीला चांगले दिवस कसे आणता येईल, प्रथम शेती द्वितीय व्यापार तृतीय नोकरी या सूत्रातून आपल्याला पुढे जायचे. धन्यवाद.